चिखली रोडवरील बुलढाणा वनविभागाच्या राणीबागेतील 3 चंदनांच्या झाडांची अज्ञातानं कत्तल केल्याची धक्कादायक घटना आज संध्याकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. उपवनसंरक्षक अधिकाऱ्यांचं कार्यालय आणि निवासस्थानाच्या परिसरातील राणी बागीचामध्ये बिनधास्तपणे अज्ञातांनी चंदनाच्या झाडाची कत्तल करून चोरी केल्यानं वनविभागावर मोठी नामुष्की ओढवली आहे. राणी बगीचामध्ये चंदनाच्या झाडांची कत्तल झाल्याची बाब समाजसेवक गणेश सोनुने यांनी उजेडात आणली आहे. सोनुने यांना राणी बगीचामध्ये झाडाची कत्तल होत असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी राणी बगीचामध्ये जाऊन पाहिलं होतं. त्यावेळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या आदेशानं राणी बगीचामधील परवानगीने अडथळा निर्माण करणारी झाडं ही तोडण्यात येत होती. मात्र यावेळी सोनुनेंच्या 3 चंदनाच्या झाडांची कत्तल केल्याचं निदर्शनास आलं. याबाबत वनविभाग अनभिज्ञ होता. यावेळी गुन्हा दाखल करून चोरट्यांना अटक करण्याची आणि दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी काहींनी केलेली आहे.
सर, सामाजिक कार्यकर्ता गणेश सोनवणेने आम्हाला फोन करून सांगितलं की इथे वृक्षतोड सुरू आहे. आम्ही जेव्हा पाहणी केली राणीबागाची तेव्हा असं निदर्शनास आलं की 3 चंदनाचे झाडं तोडण्यात आलेले आहे. हे याची परवानगी होती का, की तोडण्यात आले की चोरी करण्यात आले, काय नेमकं?
दिनांक 7 ऑगस्ट 2024च्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी राणीबाग येथून 3 चंदनाच्या झाडाची चोरी केलेली आहे. पैकी एका झाडातून चंदनाचा माल नेलेला आहे. बाकी 2 झाडावर कुठल्याही प्रकारचा माल निघालेला नसून बुंद्यावर सर्व झाड पडलेले आहे. या प्रकरणी पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल व सदर घटनेचा तपास करून आरोपीपर्यंत पोहोचून आरोपीला कायद्याप्रमाणे शिक्षा करण्यात येईल.
हे जे झाड काटण्यात आलेले आहे, आपल्या राणीबागेमध्ये सध्या वृक्षाची काटणी छाटणी सुरू आहे, असा संशय आहे की त्यांनीच हे काटलेले आहे, हे खरं आहे का?
नाही, राणीबागेमध्ये जे साफसफाईचे कामं चालू आहे त्याच्यामध्ये राणीबागेमधली इन्व्हेन्सिव्ह स्पेसिस ग्लिरिशिडिया काढून त्या ठिकाणी घनवन म्हणजे मियावाकी 1 हेक्टरमध्ये मियावाकी रोपण 30,000 रोपं लावण्याचे प्रस्तावित आहे. त्यासाठी साफसफाईचे कामे चालू आहे आणि उपद्रवी झाडे काढून, इन्व्हेन्सिव्ह स्पेसिसची झाडे काढून त्या ठिकाणी जंगली आणि पशुपक्ष्याच्या उपयोगाचे झाडं लावण्यासाठी जागा तयार करण्याचे कामं सुरू आहे. सदरचे मजूर हे त्या कामातले निष्णात असून त्यांना झाडांची ओळख आहे. त्यांना जे झाड काढायचे आहे तेच झाड ते काढतात. चंदन आणि इतर ज्या झाडांना परवानगी लागते अशा झाडांना ते हात लावत नाहीत.